राष्ट्रीय पल्स पोलिओ लसीकरण मोहिमेअंतर्गत 0 ते 5 वयोगटातील बालकांना पाजण्यात येत आहेत पोलिओचे डोस. राष्ट्रीय पल्स पोलिओ लसीकरण मोहिमेअंतर्गत BULDHANA जिल्ह्यात सार्वजनिक आरोग्य विभागाच्या वतीने 2 थेंब प्रत्येक वेळी पोलिओवर विजय दरवेळी हे घोषवाक्य घेऊन 3 मार्चला जिल्ह्यात पोलिओ लसीकरण मोहीम राबवण्यात येत आहे. BULDHANA जिल्हा सामान्य रुग्णालयात त्यानिमित्तानं एका कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर सुभाष चव्हाण यांनी पोलिओचा डोस बालकाला पाजून जिल्ह्यात या मोहिमेचा शुभारंभ केला. BULDHANA जिल्ह्यात 2,43,406 बालकांना पोलिओचा डोस पाजण्याचे उद्दिष्ट ठेवण्यात आले आहे. यामध्ये शहरी भागात 61,098 आणि ग्रामीण भागात 1,82,308 बालकांना पोलिओ डोस पाजण्यात येणार आहे. हे उद्दिष्ट साध्य करण्यासाठी 2053 पथके नियुक्त करण्यात आली असून त्यामध्ये 5521 कर्मचारी तैनात करण्यात आल्याची माहिती जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर सुभाष चव्हाण यांनी दिली. 0 ते 5 वर्ष वयोगटातील बालकांना पोलिओचा डोस पाजण्यासाठी सार्वजनिक ठिकाणी व गर्दीच्या ठिकाणीही पोलिओ कॅम्प लावण्यात आले आहेत. शिवाय बस स्थानक परिसरातही पोलिओ डोस पाजण्याचे कार्य सुरू आहे. याशिवाय मोबाईल पथकाद्वारे भटक्या लोकांच्या वस्त्यांवर जाऊन बालकांना पोलिओचा डोस पाजण्याचे कार्य कर्मचारी करीत आहेत.
कोण घेते?
तिथं तोंड हे करा, उघड देते. कर बाळा. हा, व्हेरी गुड, व्हेरी गुड.
झालं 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 का झालं का झालं का झालं. चला चला, भूर भूर भूर, चला आजी जवळ जायचं आजी.
तोंड पकडा तुम्ही.